आपण पाहत आहात STAR DARPAN NEWS.
मागील 70 ते 80 म्हणजे आम्हाला कळण्याच्या अगोदरपासून रामघाट मोजे शिरोळ जानापूर ग्रामपंचायत अंतर्गत मोजे रामघाट तांडा हे तांडा आहे. त्या ठिकाणी 1000 ते 1100 लोकसंख्या आहे आणि 440च्या जवळपास मतदार आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ह्या तांड्याला ग्राम वहिवाटीचा रस्ता होता. त्या रस्त्याने ह्या तांड्यावरील जे लोक आहेत त्या रस्त्याने त्या रस्त्याचा पुरेपूर वापर करत होता. मागील एक 4 ते 5-6 वर्षापासून एका शेतकऱ्याने तो रस्ता पूर्णपणे बंद करून तो रस्ता पूर्ण अडून त्या ठिकाणी खड्डे पाडून रस्ता रहदारी वाहतूक पूर्ण बंद केलेली आहे. मागे आम्ही माननीय उपजिल्हाधिकारी आणि तहसीलदार साहेबांना मागे निवेदन आम्ही दिलो. निवेदन दिल्यानंतर माननीय त्यावेळेस 2017ला राहुल पाटील हे तहसीलदार साहेब या ठिकाणी होते. त्यांनी त्यांच्या कायद्यामध्ये किंवा त्यांच्या अधिकारामध्ये जे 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 बाबी बसतील त्या बाबीचे त्यांनी विचार करून ह्या लोकांना जाण्यासाठी पर्यायी रस्ता म्हणून त्यांनी रस्ता तो खुला करून दिला होता. आणि त्यावेळेस त्यांनी पोलीस प्रशासन कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून सुद्धा कायदा सुव्यवस्थेच्या मार्गाने रस्ता आम्हाला खुला करून दिला होता. परत 4 ते 6 2 महिन्याच्या कालावधीनंतर त्या शेतकऱ्याने त्या रस्त्यावर मुरुम दगड गोटे टाकून पूर्ण रस्ता हा ब्लॉक करून टाकत आले. मागील एक माजी उपसरपंच रामदास राठोड यांचा वीज प्राशन करून अर्ध्या वाटेत बाजूवर अंतराळात त्यांचा मृत्यू झाला. असे एक 2-4 उदाहरणं आहेत. आज तारखेमध्ये जर कोण्या स्त्रीची जर डिलिव्हरी होत असेल तर त्या स्त्रीला बाजीवर किंवा काठीवर पलंगावर घालून आणल्याशिवाय दुसरा मार्गच त्या तांड्याला नाही. आज तांड्यामध्ये गुराढोरा एवढे आहेत किंवा कुठलीही सुविधा त्या ठिकाणी शासकीय 1 ते 5 पर्यंत शाळा आहे, त्या शाळेला शिक्षक आहेत, शिक्षकसुद्धा रस्ता नसल्यामुळं त्या वेळेवर शाळेत पोहोचू शकत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांसुद्धा अतोनात नुकसान होत आहे. कारण वाटेमध्ये एक नाला आहे, त्या नाल्यामधून जाणं येणं सुद्धा विद्यार्थ्याला धोकादायक पद्धतीने झालं आहे.
आता तुम्हाला इथं काय अपेक्षा आहे सरकारकडून?
आम्हाला सरकारकडून एकच अपेक्षा आहे की जे रामघाट तांडाचा रस्ता आहे तो त्यांनी त्यांच्या अंतर्गत आम्हाला तो रस्ता पर्यायी मार्ग म्हणून किंवा कायम रस्ता आम्हाला उपलब्ध करून द्यावा, हीच आमची या शिरोळ जानापूर ग्रामस्थाची मागणी आहे. तसं आम्ही माननीय उपजिल्हाधिकारी आणि तहसीलदार साहेबांना या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे. जर हा रस्ता जर पर्यायी मार्गाने उपलब्ध जर येत्या 15 दिवसात जर नाही झाला तर आम्ही येणाऱ्या लोकसभा, विधानसभा, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समित्या पूर्ण मतदानावर आम्ही या ठिकाणी पूर्ण गावाच्या वतीने आम्ही बहिष्कार टाकणार आहोत.
तांडा इथे आज 1965 मधून तांडा बसलेला इथं 60 ते 70 घराची वस्ती आहे. हो, आमचे काही लोक आमचे मृत्यू होऊन गेले. आम्हाला सुविधा झाली नाही, आम्हाला येण्याचं प्रयत्न घटलं नाही, गावापर्यंत पोचायचं म्हणून आमची मृत्यू झाली. आमचे लेकरं शाळा सुद्धा रस्ता नाही. हो, आम्हाला रस्ता करून दिले सरकारनं कोण्या परिस्थितीमध्ये. हो,
रस्ता जर नाही करून दिला तर काय करणार आहोत तुम्ही?
रस्ता नाही केला तर आम्ही पुरा पुरा हे करणार आम्ही. हो, इथं तहसीलमध्ये आम्ही पुरा ह्याच्यामध्ये हे करणार आम्ही.